घे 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 हात आली बघ. हा घे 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 घे. हा हा वा रे वा. घे बाई घे. आला बाई आला. चलो. आहा ये जरा बाबा वागा बाई बाबा आला जरा. आहा बारीक घे जरा बारीक भाऊ जरा बारीक जरा भाऊ बारीक जरा बाई बारीक घे जरा बारीक. वा ग वा बाई वा. जरा बाई बारीक. वा रे वा बाई. सोन्या जरा बारीक जरा भाऊ बारीक जरा भाऊ बारीक घे बारीक जरा बारीक.
अरे भाऊ, पोरी खाली बसल्या पार म्हणतो बाई बारीक, बाई बारीक.
जरा बारीक घे जरा बारीक.
अरे तू बारीक म्हणल्यामुळे पोरी खाली बसल्या, मग ते डोळे उघडायचे ते.
तुमच्यावाल्या पुरी मी बारीक म्हणल्यामुळं तुमच्या पुरी बसून घेतलं डायरेक्ट.
आमच्या पोरी खाली बसल्या भाऊ काय?
त्यांना का बसा म्हणलं का बारीक नाचा म्हणलं का बसून घ्या.
अरे मी ते त्यांना कळाला कुठं? आमच्या पोरी कार्यक्रम मन पडा पोरी उठून पहिले आधी.
पोरी तुमच्या उठून घेतलं.
हा
का ग बाई? अगं पोरी उठ ना ग.
रोड जाऊ तिकडं, रोडच्या कडकडीने.
हा
म्हणजे तू उठवाला काय?
उठावाला आहे, उठावाला. तसंच आहे, तसंच आहे.
अगं उठ ना ग छकुले.
नाही आता मी
उठत नाही मी. का म्हणून उठत नाही का तू? अगं छकुले उठ ना ग तू.
ए काळ्या झोपडीच्या होय तिकडं.
अयो
तुला काळा दिसतंय का थोबाड मग?
अरे काळा म्हणजे दाढीमुळं तुला कळालंच नाही.
का ग बाई, उठ ना ग तू.
अहो घरची बॅन बाहेरच्या म्हणा पदर कमी घ्यायना.
तुला माहित झालं का?
हिला काय माहिती, हिला काय माहिती?
तुम्हाला घरी नेल्यामुळे आमचा गोंगा होतो असा. हिला काय माहित होतं बरं, घरचे भेट नाही म्हणून.
कोणाला ठाऊक?
अरे पोरी उठ ना.
ए, तिकडून बी आंब्या होय तिकडं.
चुटकून भेट आहे का मी? होय का सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
आता नाही पाहिला होता.
तुला माहिती आहे का या पोरी का बसल्यात, कशामुळे बसल्यात?
का बसल्या? कशामुळे बसल्या?
तू काय पागल आहे का?
मला काय माहिती.
तुम्ही आम्हाला विचारायचं नाही का पोरी तुमच्या बसल्या म्हणून?
तेवढं हुकलं गाड्या, तेवढं हुकला बापू.
बरोबर आहे. हा मग नाही तर काय, तुम्ही नुसतं म्हणता आमच्या पोरी बसल्या, तुमच्या पोरी बसल्या, तुमच्या पोरी बसल्या का बसल्या, कशामुळे बसल्या?
बरोबर आहे बा. मग आता आम्हाला काय माहिती कशामुळे बसल्या म्हणून.
हा तुला काय माहिती आहे का?
एक काम करा, काय झालं?
अरे या कोंबड्या अंडे बसल्या आता.
या कोंबड्या अंड्या बसल्या, त्यांना काही चारा पाणी
मग एका कोंबड्या दिसल्या का?
मग कोण रे भाऊ?
एका कोंबड्या वाटल्या का तुला?
कोण वाटलं?
अरे एका कोंबड्या का तुला कळत नाही?
मग कोण आहे का?
इकडं बदक आहे या दोन्ही पठुड्यात म्हणून.
पटुडीन बदकन
रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते,
ए रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, ए पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते,
रडू नको
मी पाण्याला जाते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा
पाणी खायला देते,
लोण्याचा गोळा
पाणी खायला देते,
खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते,
खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते,
रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
चांदीचा भोवरा
तुला खेळायला देते.
चांदीचा भोवरा
तुला खेळायला देते.
खेळाया देते
पाणी घेऊन येते.
खेळाया देते
पाणी घेऊन येते.
खेळाया देते
पाणी घेऊन येते. खेळाया देते पाणी घेऊन येते.
ए रडू नको बाळा,
पाणी पाण्याला जाते.
रडू नको सोन्या,
पाणी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अरे पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
आणि एका जनार्दनी, एका जनार्दनी.